तर मंडळी, आज सकाळी खिडकी खोलताच इंद्रदेवाचे दर्शन झाले, म्हणजेच बाहेर पाऊस येत होता. असा वाटत होता का इंद्रदेव वाटच पाहत होता का हे जेव्हा खिडकी खोलेल तेव्हाच मी सुरुवात करेन म्हणून. मग मी म्हणलो, जाऊ दे, पाणी तर येतच राहील, पहिले ब्रश करून टाकतो, नाही तर माझे दातही म्हणतील मले विसरलीस का म्हणून. ब्रश करता करता बाहेर आलो तर पाऊस असा पडत होता जसा एक्सचे ब्रेकअप स्टेटस. मग मी बनवलो पुलाव न पुलाव बनवून झाल्यानंतर हॉस्पिटलला जायसाठी तयारी केलो. मग मी पोहोचलो हॉस्पिटलले. हॉस्पिटलले पोहोचताच पाहतो तर गेटले ताला लागला होता न ताल्याची चाबी हरवली होती. काकूजी ताला फोडासाठी त्या ताल्याले एवढ्या प्रेमानं मारत होत्या का तालाही म्हणत असेल मनातल्या मनात का एवढ्या प्रेमानं मारायचा होता तर पहिलेच सांगायला पाहिजे होता, मी आपल्या आपणच खोललो असतो म्हणून. जाऊ द्या, एवढा व्हिडिओ पाहूनच टाकला तर आता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करूनच टाका ना.